नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नवीन अंगणवाडी सेविका व मदतनीस या नवीन या पदावरती जॉईन झालेले आहेत. त्यांच्यासाठी एक त्यांची ऑर्डर आपल्यासमोर आलेली आहे, म्हणजेच की एका मदतनीसची ऑर्डर आपल्यासमोर आलेली आहे आणि ती ऑर्डर कशा पद्धतीने असणार, अंगणवाडी मदतनीसांनी जर हे काम केलं नाही तर त्यांची ऑर्डर ही रद्द होणार आहे. हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, स्क्रीनवर तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला एक ऑर्डर दिसत आहे. ऑर्डर ही मदतनीस या पदाची ऑर्डर आहे आणि एका महिलेचं इथं मदतनीस या पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, अशा पद्धतीने त्या मदतनीसाला अशी त्यांची ऑर्डर आलेली आहे. ऑर्डर बघा, ऑर्डरमध्ये वर नमूद केल्याप्रमाणे ज्या ज्यावेळेस ही जाहिरात निघालेली त्यावेळेसचा सर्व तपशील इथं दाखवण्यात आलेला आहे. तसेच बघा, दिनांकसुद्धा, ही ऑर्डर ज्या दिवशी त्यांना भेटलेली आहे त्या दिवशीचा दिनांकसुद्धा देण्यात आलेला आहे. तसेच बघा, मानद पद आहे, अंगणवाडी मदतनीस असू द्या किंवा सेविका असू द्या, हे पद मानद आहे. मानधन बघा, अंगणवाडी मदतनीसांना सात हजार पाचशे रुपये व सेविकेंना तेरा हजार रुपये एवढं मानधन भेटणार आहे. आणि नियुक्तीचं इथं अंगणवाडी क्रमांक व कोड देण्यात आलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने ऑर्डर आलेली आहे. तर बघा, सदरची ही काही त्यांना अटी व शर्तीचं पालनसुद्धा करावं लागणार आहे. तर त्या अटी व शर्ती कोणत्या आहेत, जर त्या मदतनीसने जर त्या संबंधित सेविकेने या अटी व शर्तीचं पालन केलं नाही तर त्यांची ऑर्डर ही रद्द होणार आहे. त्यामुळे सर्वांसाठीच या अटी व शर्ती खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व माहिती पाहून घेणार आहोत. बघा, सर्वात प्रथम आपण अटी व शर्ती जाणून घ्या. बघा, सदरची ही नेमणूक संपूर्णतः तात्पुरती हंगामी मानधनी स्वरूपाची असल्याने माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहील. त्यामुळे नेमणूक कोणतेही कारण न देता संपुष्टात येईल. बघा, दोन नंबरचा बघा, अर्ज सा सादर करतेवेळी सोबत जोडलेल्या कागदपत्राच्या मूळ प्रती करूनच उमेदवारास हजर करून घेण्यात येईल. तसेच बघा, सर्व कागदपत्राच्या साक्षांकित प्रती तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञासुद्धा प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडायचं आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, उमेदवारास त्याच्या निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात अंगणवाडी केंद्रापर्यंत. बघा, आता अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, या पदासाठी जी नियुक्ती होत आहे ती प्रभागबाह्य. बघा, अगोदर प्रभागातूनच निवड केली जात होती, परंतु आता त्या गावातील त्या शहरातील महिला त्या शहरामधील कोणत्याही एरियामध्ये अर्ज करू शकतो. तर बघा, त्या उमेदवाराच्या घरापासून ते अंगणवाडी केंद्रापर्यंत कोणताही त्यांना प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्यांना प्रवास भत्ता भेटणार नाही असं इथं स्पष्ट त्यांनी नमूद केलेलं आहे. तसेच बघा, इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे कोणत्याही आर्थिक सोयीसुविधासुद्धा मिळणार नाहीत असं सुद्धा नमूद केलेलं आहे. बघा, चार नंबरचा ऑप्शन बघा, उमेदवारास नेमणूक दिलेल्या अंगणवाडी केंद्रावरच काम करणे बंधनकारक आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची बदली भेटणार नाही तर आणि इतर ठिकाणी बदलीसुद्धा होणार नाही. तसेच बघा, मदतनीस पदास लागू असलेल्या व कर्तव्य व जबाबदाऱ्या संबंधित उमेदवारास बंधनकारक राहतील असे इथं नमूद केलेलं आहे. महाराष्ट्र शासन बघा, महिला व बालविकास विभाग यांच्याकडील वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या आदेशानुसार मानधन देण्यात येईल. तसेच बघा, शासन निर्णयात वेळोवेळी होणारे बदल, आदेश, नियम, शासन निर्णय, परिपत्रके यांच्या दिशा निर्देशाप्रमाणे काम करणे सुद्धा बंधनकारक राहणार आहे. आणि मानधनी मदतनीस या पदावरील नियुक्तीच्या वेळी बघा, नियुक्तीच्या वेळी भरती प्रक्रिया व नियम शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार अधीन राहूनच नेमणूक केली असून कोणत्याही टप्प्यावर बघा, कोणत्याही टप्प्यावर जर संबंधित उमेदवाराची जर माहिती खोटी आढळल्यास त्यांची सेवा ही तात्काळ आप आपोआपच त्यांची सेवा ही संपुष्टात म्हणजेच की त्यांची सेवा तिथं समाप्त करण्यात येईल, इथं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. तसेच बघा, सात नंबरचा ऑप्शन बघा, उमेदवाराने अंगणवाडी मदतनीस नेमणुकीकरिता सादर केलेली माहिती व प्रत्यक्षातील माहिती यामध्ये चूक अथवा विसंगती आढळल्यास त्या उमेदवारास उमेदवार या पदासाठी अपात्र राहील व सदरची नेमणूक ही नेमणूक दिनांकापासूनच रद्द करून मानधन दिले असल्यास ते मानधनसुद्धा वसूल केले जाणार आहे. तर बघा, एखाद्या मदतनीसाचं जर सिलेक्शन झालं तर त्यांनी जर जे माहिती दिली ती माहिती जर खोटी आढळली तर त्या मदतनीस की असू द्या किंवा सेविका असू द्या यांचीही जी नियुक्ती केली आहे ती नियुक्ती रद्द होणार आहे आणि त्यांना जर त्या महिन्याभराचं किंवा मानधन जर भेटलं असेल ते मानधनसुद्धा वसूल होणार आहे. आठ नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदावर रुजू होताना खालील अटी व शर्तीची समज मिळाली म्हणून शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करारनामासुद्धा लिहून द्यायचा आहे. तसेच बघा, करारनामा बघूया. बघा, माजी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर पश्चिम कार्यालय अधीनस्थ अंगणवाडी केंद्रावरती अंगणवाडी मदतनीस या निव्वळ मानधनी पदावर नेमणूक करण्यात आलेली आहे. मी माझे कर्तव्य कार्यक्षमतेने पार पाडीन असं ते लिहून द्यायचं आहे. बघा, नऊ नंबरचा ऑप्शन बघा, सदर मानधनी पदास नियमानुसार शासन निर्धारित प्रशिक्षण वेळोवेळी घेणे बंधन राहणार आहे. म्हणजेच की शासनाने जर त्यांना प्रशिक्षण देण्यास ठरवलं तर प्रशिक्षणसुद्धा घेणे बंधनकारक राहणार आहे. आणि अकरा नंबरचा बघा, दहा नंबरचा ऑप्शन बघा, उमेदवार जर वारंवार गैरहजर राहिल्यास अथवा कामकाज जर त्यांचं असमाधानकारक असल्यास कोणतीही कारणे न दाखवता मानधनी सेवा संपुष्टात येईल. त्यामुळे आणि त्याविरुद्ध तुम्हाला कोणत्याही न्यायालयात दादसुद्धा मागता येणार नाही. दहा नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, उमेदवार जर या पदावर जर नि अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या तर तुम्ही त्या पदावर जर तुमची नियुक्ती झाली, जर तुम्ही वारंवार गैरहजर राहिलेस किंवा जर तुमचं काम असमाधानकारक असल्यास तुम्हाला इथं कोणत्याही प्रकारचं कारण न दाखवता तुमची इथं जी तुम्ही ऑर्डर घेतलेली आहे ती ऑर्डर रद्द करण्यात येईल असं स्पष्टपणे इथं नमूद केलं आहे. आणि अकरा नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे.
सर्व ज्या सेविका व मदतनीस नवीन या का पदावरती रुजू होत आहेत या सेविकांसाठी हे महत्त्वपूर्ण आहे. बघा, कामगार हजर झाल्यानंतर उमेदवाराने एका महिन्याच्या आत शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्याचा सम सक्षम असल्याचा संबंधित जिल्हा शल्य चिकित्सा चिकित्सालय वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र, म्हणजेच की बघा इथं आपल्याला मेडिकल सर्टिफिकेट इथं जोडायचं आहे. बघा, शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचं मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा जोडायचं आहे नियुक्ती झाल्यानंतर. तसेच बघा, सदर आदेशानुसार उमेदवाराने नेमून दिलेल्या अंगणवाडीत, बघा ज्या अंगणवाडीत उमेदवारांना नेमून दिलेलं आहे त्या अंगणवाडीत एक पाच दोन हजार रोजी एक पाच दोन हजार पंचवीस रोजी हजर व्हावे, तसा अहवाल कार्यालयास मुख्य सेविकामार्फत सादर करावा. नेमणूक आदेश प्राप्त झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत हजर राहायचं आहे आणि हजर जर नाही झाले, बघा हजर जर नाही झाले तर कोणतीही प्र पूर्वसूचना न देता जी आपली उमेदवारी आहे ती उमेदवारी रद्द करण्यात येणार आहे, तो नियुक्ती आदेश रद्द करण्यात येणार आहे. आणि नंतर बघा, एकदा नियुक्ती आदेश जर रद्द झाला तर त्याच्या जागेवर आपल्याला कोणताही हक्क राहणार नाही. तसेच बघा, प्रतीक्षा यादीमध्ये जी दो त्याच्या खाली जे नाव आहे त्या उमेदवाराचा नियुक्ती आदेश देण्यात येईल व ज्या उमेदवाराचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात आले आहे त्यांना कोणताही प्रकारची तर नंतर उमेदवारी ही भेटणार नाही आहे. आणि बघा, सदरील ही सेवा मानधनी सेवा असून वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत किंवा शारीरिकदृष्ट्या सक्षम असेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल ते तोपर्यंत त्यांची सेवा राहणार आहे. आणि निवे निवड झालेले उमेदवार ही कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकीत विजय झाल्यास व त्यानंतर ज्यां त्यानंतर त्यांनी निर्वाचित सदस्यत्व स्वीकारल्यास मदतनीस किंवा असू द्या किंवा सेविका असू द्या या पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागणार आहे. आणि राजीनामा जर नाही दिला तर त्यांना सेवेतून डायरेक्ट कमी करण्यात येणार आहे. आणि वरील सर्व अटी व शर्तीच्या अधीन राहून सदरची ही नेमणूक करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं नवीन बघा नवीन या पदासाठी सिलेक्शन झालेलं आहे त्या अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, एक तर तुम्हाला उमेदवारीचा अर्ज भेटल्या उमेदवाराची ऑर्डर भेटल्यापासून एका महिन्याच्या आत तुम्ही उमेदवार आपण त्या ठिकाणी हजर राहायचं आहे आपल्या कामाच्या ठिकाणी, तसा अहवाल आपल्या मुख्य सेविकेंना सादर करायचा आहे. तसेच बघा, वारंवार गैरहजर राहायचं नाही. जर वारंवार गैरहजर राहिलं तर अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या त्यांची सेवाही संपुष्टात आणण्यात येईल, म्हणजे त्यांची सेवा रद्द करण्यात येईल. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.